मोठे गाड्या मालकांना विनंती आहे की कधीतरी लहान किंवा गरीब गाडी मालकाला पण थोडा थोडा जवळ घेत जा. आम्हाला पण बैल पळतो, बैलाला माहीत नाही का मी गरीब घराण्याचा आहे का श्रीमंत घराण्याचा आहे किंवा मोठा गाडीवाला आहे का छोटा गाडीवाला आहे.
मंडळी, तुम्ही इकडे या साईडला बघू शकता गरीबाच्या घरची लक्ष्मी म्हणजेच मोऱ्याच्या पाराचा शेरा आज बोनिवलीच्या मैदानामध्ये चांगला गोलाल घेतले.
शेर
तुम्ही आलेली ही लोक बघू शकता की किती आवड आणि काय नाद आहे तो. काय बोलाल आजच्या गुलालाविषयी?
आजचा गुलाला विषय म्हणजे आम्ही जवळपास दहा ते बारा दिवस झाले आम्हाला पैराच कोणी देत नव्हता. आमचे पैरा देण्याचा कारण म्हणजे एक व्यक्ती म्हणजे अमोल शेठ पष्टे आंबेशिव, त्याही पैरा योगायोग करून आणि त्याच्यात गाडी लेट झाली थोडी, पण गाडी झाली चांगली. ते अमोल शेठ पष्टे आणि पैरा करून आम्ही इथं आज आजच्या मैदानात आलो. याच्या मागं पण आम्ही उसाटणाला वगैरे आलो मुंबईच्या मैदानामध्ये. ते आमचे एम एम वायले यूट्यूबर यांच्या माध्यमातून आम्ही चांगला पैरा आणि चांगले व्हिडिओ. आजचा गुलाल एकदम चांगला झाला, नियोजन योगायोग झाला पण चांगला झाला. फणशीपाडा अंबरनाथ यांचा दुश्मन दुश्मन पैरा चांगला पळाला एकदम, दोन्ही बैल सारखी पळाले, चांगला गुलाल झाला. गाडी पण चांगली होती समोरची पण.
सुरत ड्रायव्हर यांचा मल्हार मल्हार होता, बरोबर आहे,
सूरज हां हां सुराज डावार यांचा मल्हार होता, त्यांच्या त्यांच्या विरुद्ध गाडी होती, पण गाडी मैत्रीपूर्ण झाली, गाडीचा काही जल्लोष वगैरे काही नाही.
बरोबर बरोबर. आज बरोबर, ते तर दिसतंच कोणाच्या अंगावर काही गुलाल नाही, फक्त बैलाच्या अंगावर गुलाल.
आणि बैलांच्या अंगावर गुलाल, गणपत ड्रायव्हर होते, चांगला चा चांगला अशी कामगिरी केली, त्याच्याबद्दल धन्यवाद त्यांचे पण.
बरोबर आहे. आता बऱ्याचशाच मैदानात मी बघतो ना, गरीबाच्या बैलाला बैल नाही मिळत. आता याच्यावर तुमचं काय मत आहे? कारण मी तर बघितलं आहे काही एक दोन नियोजन मी पण लावून दिलं, पण कधी अस
म्हणजे आम्ही पैऱ्यासाठी फोन करायचो प्रत्येकाला, चांगला पैरा पाहिजे असं म्हणून, तर काही कारणं काढून या आमचा पैरा झालेला आहे नेक्स्ट टाईम करू, पैरा आमचा झालेला आहे नेक्स्ट टाईम करू, अशान करून करून आम्हाला पैराच नाही. आज जवळपास तुमचा बैल तासात जातो असं बोलत होते, तुमचा बैल फाकतो, पण अजून फाकलेला वगैरे नाही आहे. फक्त काय ड्रायव्हरमुळं, काय नियोजनामुळं, काय पैऱ्यामुळं तो तासात जातो म्हणून थोडासा दोन शर्तीत थोडासा प्रॉब्लेम झाला.
बरोबर आहे. आता अजून काय बोलाल?
अजून आजचा नियोजन खूप चांगला होता बोनोलीचा, त्यांचे पण धन्यवाद.
बरोबर. आता गाडी पलताना ना मला वाटतं मुंबईचे काही नामांकित गाडा मालक पण त्यांची त्याही सुद्धा तुमची गाडी बघितली आहे पलताना, कुठेतरी शहराचं कौतुक केलं, काय बोलाल?
हां, आता मुंबईच्या बैलगाडा संघटनेचे सग सर्व म्हणजे मोठ्या बैलगाडी मालक या चांगल्या चर्चेत म्हणजे चांगला बघितला त्याही वर, त्याही पण स्वतःहून सांगितलं तर शेरा बैल हा खूप चांगला पळतो, पण काही कारणास्तव त्यांना पैरा भेटत नाही. अशा कारण बरे मोठे मोठे बैल नाव नाही घेऊ शकत, पण मोठे मोठे पैरेवाले सगळे ओळखतात शेराला चांगले. म्हणजे
आणि खरोखर ना कुठेतरी बऱ्याच जणांची चर्चा होती. तर मित्रांनो आता पुढे येतो मी. अं, आता मगाशीच अं, मला पण समजलं की सुट्टीला सुद्धा बघा काही भेदभाव होतं का तुमच्यासोबत, कारण सुट्टी करायला नामांकित सुट्टी मेकर नाही येत असं मी ऐकलं, आता मगाशीच ऐकलं.
हा, आपले आपले नवीन पोरं असतात त्याच्यामुळे सुट्टीला थोडा आपल्याला अनुभव नाही आहे, सुट्टी चांगली होत नाही तर त्यात कधी कधी तो प्रॉब्लेम पडतो, तेव्हा म्हणून एक एक वेळा गाडी आपली उन्नीस वीस होते.
बरोबर आहे. तुम्ही काय बोलाल म्हणजे जी आता तुमची बघा थोडक्यात सुट्टी होते, कारण आता पुढे जाऊन तुमचा खेळ मोठा होणार आहे.
नाही, आजची आजची सुट्टी चांगली झाली. केशव मामा सुट्टी मेकर त्यां त्याही चांगली सुट्टी मे सुट्टी केल्यामुळं आपली गाडीचा आज गुलाल झाला.
बरोबर. बघा मित्रांनो, केशव मामानी कुठेतरी साथ दिली का, तर आता दोन तीन आता यांच्या गाड्या पळाल्या त्यावेळेला सुट्टी करायला कोणी येत नव्हतं.
हां, तसे आहेत आमचे नवीन सुट्टी मेकर रोहन वाघ आहे, रोशन वाघ आहेत, आज शेरा ग्रुपचे सगळे संपूर्ण ग्रुपचे सुट्टी मेकर आहेत, काही मित्र मै सगळं मित्र आहेत, त्याबद्दल वाद नाही करतात, पण नवीन आहेत, कारण जुना सुट्टी मेकर आणि नवीन सुट्टी मेकर यांच्यात थोडा फरक पडतो सुट्टी करायला.
बरोबर आहे. बरोबर बरोबर. आता ही सर्व मंडळी तुम्ही घेऊन येता मैदानामध्ये, बघा त्यांना किती आवड आहे. आणि त्या शहराच्या अंगावर ज्या वेळेला गुलाल पडला ना, सर्व मुलाही कोणी अंगावर गुलाल नाही घेतला, पण त्याला गुलालाच बघितल्यानंतर सर्वांना आनंद.
हां, सर्वांना अंदाज म्हणजे असं आहे कोणी म्हणजे आपण आहे ना कोणाला सांगा नाही जात का शर्तीला चला शर्तीला चला, या सगळ्या शेरा ग्रुपच्या पोरांना सगळी आवड आहे, आवड आहे म्हणून चला आपला शहरात चालला, मोऱ्याच्या पाडा गावाचं नाव होतोय म्हणून त्या चला गावासाठी आपण जायचा.
काय बोला.
आपण काही वैयक्तिक म्हणजे असं काही शर्यत हाकलत नाही, गावाच्या नावाने हाकलतो, शेरा ग्रुप मोऱ्याचा पाडा.
बरोबर आहे. बरोबर आहे. आता अजून एक प्रश्न घेईन, गरीबाचा बैल हा खालीच राहतोय, कुठेतरी वर येण्यासाठी सहकार्य पाहिजे मोठ्या गाडा मालकांची, तर तशी की ती काही सहकार्य म्हणजे मिळते का तुम्हाला, काय बोला?
सहकार्य म्हणजे दोन वर्ष झाले आपण या क्षेत्रात आलोय, सहकार्य काय आपल्याला झालं नाही. तर आता अमोल शेठ पष्टे याही मनावर घेतलाय, बोलतो गरीब गरीब गा गाडी मालक आहे त्यांना पैरा होत नाही, तर थोडा त्या ह्या थोडा रिस्क घेतली आणि त्याही पैरा शोधून दिला, तर आजचं नियोजन चांगला झाला.
बरोबर. बर
त्यांच्या पण दावणीला पाच बैला तरी पण त्यांचं एकही बैल न घेऊन येता आपल्या शहराच्या पाठीमागं आलंय अमोल शेठ पष्टे, त्यांचे खूप धन्यवाद, त्यांचे आभार.
बर बरोबर आहे. आता पुढचं कसं काय नियोजन असेल, कारण कुठेतरी बघा अं, जशा प्रकारे गाड्या पळतात शहराच्या आणि कुठेतरी त्याला एक कमी येते पायऱ्यांची, तर अं, कसं नियोजन असेल आणि काय मागणी कराल तुम्ही मुंबईच्या गाडा मालकांकडून की आम्हाला पायऱ्या द्यायला पाहिजे?
मुंबई मुंबई पालघर ठाणे यांच्या संघटनेचे नुसार आपल्याला चांगला कोणी नियोजन करेल तर आम्ही कोणी सांगा पैरा द्या, आम्ही कुठल्याच पैऱ्याला नाकार करणार नाही. जे बोलतील आम्हाला पैरा पाहिजे, तुमचा बैल पळतो की नाही पळतो ते समोर बघून पैरा देऊ शकतो आम्ही.
बरोबर आहे.
आणि मोठ्या गाड्या मालकांना विनंती आहे की कधीतरी लहान किंवा गरीब गाडी मालकाला पण थोडा थोडा जवळ घेत जा. आम्हाला पण बैल पळतो, बैलाला माहीत नाही का मी गरीब घराण्याचा आहे का श्रीमंत घराण्याचा आहे किंवा मोठा गाडीवाला आहे का छोटा गाडीवाला आहे. म्हणजे छोटा गाडीवाला आहे त्या बैला अं, नंदीला माहीत नाही का मी छोटा ग घरात अ, वाढलो, मोठा झालोय, आज छोट्या घरातून अ, बैलगाडा क्षेत्र चालवतोय.
बरोबर आहे,
त्याला पळायचं आहे फक्त, तो मोठा गा गाडीवाला असो की छोटा असो.
बरोबर आहे. आता बोनिवलीच्या मैदानाचे काय वैशिष्ट्य सांगाल तुम्ही?
बोनिवलीचं मैदान आज एकच नंबर झाला. म्हणजे नियोजन वगैरे असं नाही ठरवलं का मोठी गाडी पुढं जाईल, मागची बा बारीक गाड्या लाईनीला लागा आणि मोठ्या गाड्या पुढं जा, असं काय नाही.
बरोबर आहे,
आता आजचं नियोजन एकदम सुंदर झाला, चांगला झाला आणि कमी गाड्यांच्यात जास्त नोंद झाले आणि कमी गाड्यांच्यात जास्त शर्यती पूर्ण झाल्या.
बरोबर आहे. बघा मित्रांनो, बोनिवलीवाले काल आपल्याला शब्द दिला होता की कोणालाच दुमत नाही, म्हणजे एक समान सर्वांना न्याय. आणि आज बघा तुम्ही गरीब गारा मालक असेल त्यांच्या तोंडातून ऐकायला मिळत आहे आयोजकांचं कौतुक. आता जी गाडी पळवली गणपतीने, तुम्ही सांगितलं खूप छान गाडी पळवली.
खूप
बरेचसे आता ड्रायव्हर बरेचसे ड्रायव्हर आहेत ना, ते कुठेतरी आता मला वाटतं विचार करते शहराची गाडी पळवायला, त्यांच्यासाठी काय मेसेज असेल?
हा, बऱ्यापैकी अ, नामांकित ड्रायव्हर आहेत ते पण कसं आहे, आपले गाडी थोडी उन्नीस बीस होते, त्याच्यामुळं ड्रायव्हर पण बसू नाही बसू करतात. पण दोन चार ड्रायव्हर चांगले चांगले आहेत, त्यांना पण माहिती आहे शहरात चांगला पळतो, पण कुठंतरी नियोजनात जातो, ड्रायव्हरांच्यात जातो, कधी कधी पैऱ्यात जातो. त्याच्यामुळं आपला पण हळूहळू शहराचं नाव थोडा उन्नीस बीस झालता.
बरोबर आहे. आता शहराला काही मागणी बिगणी झाली का काही कराराची किंवा काही विकत घेण्याची? कारण स्ट्रेट फॉरवर्ड तुम्ही सांगा, म्हणजे तुमचा काय मत आहे तो.
सीझनला बऱ्यापैकी आम्ही अ, आमची म्हणजे कॅपॅसिटी नसल्यामुळे आम्ही बॅनर टाकला होता का आमचा बैल अ, कराराव किंवा विकत देणे आहे, तर बऱ्यापैकी आपल्याला कॉल पण आलते. अ, कराराव नाही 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 करताना तरी सात आठ मागण्या होत्या, कराराव द्या कराराव द्या. पण आम्ही बोललो कोणी चांगला म्हणजे चांगला गाडी मालक असेल आणि तो त्याला चांगला सांभाळेल, चांगला वापर करेल, तर थोडंफार उन्नीस बीस करून आम्ही विकत देऊ शकतो, कराराने नको आहे असं म्हणजे मागणी झालेली आणि नाही दिला. नंतर मग काय झाला, कराराने द्यायला ठरवला तर सगळी शेरा ग्रुपची पोरं सगळी नाराज झाले, सगळी मंडळी वरिष्ठ मंडळी सगळी नाराज झाले. त्याच्यामुळे विचार केला का शेरावर एवढा जीव आहे, कोणी शेरा कराराने द्यायचा किंवा विकत द्यायचा असं फक्त एकच दिवस विषय घेतला होता. तर कोणी चर्चा केली होती तर ब- शेरा ग्रुप मोऱ्याच्या पाडाकरांची कोणी दोन दिवस जेवला नाही तर कोणी एक दिवस जेवला नाही.
खाली चर्चा केली.
म्हणजे पो गावातली मु मुलं म्हणजे शेरा ग्रुपचे मुलांना एवढा दुःख झाला तर मालकाला किती झाला असेल, पण काय कारणास्तव निर्णय घेतला होता, पण तो निर्णय कॅन्सल केला. आता पण दोन चार दिवसापूर्वीच एक बोलत होता एक जण, नाव नाही घेऊ शकत, बोलतो करारान द्यायचा आहे का, बोला आता सध्या तरी नाही विचार बुडो, आता सध्या आम्हाला सपोर्ट करणारे आहेत बऱ्यापैकी, ते करत्यात तोपर्यंत चालू.
बरोबर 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 आहे. आणि माझी पण विनंती असेल मित्रांनो, ज्यांना कोणाला नक्कीच ही व्हिडिओ तुम्ही बघितल्यानंतर गरीब गारा मालक वर येत आहे तर त्यांना वर येऊ द्या, अ, हात जोडून विनंती असेल. कारण कुठेतरी बैलाची चर्चा होते. आज बैल हा मुंबईला नाही तर याच्या पुढे जाऊन पूर्ण महाराष्ट्रभर पळेल, आपल्या मुंबईचं नाव होईल, आपल्या ठाणे रायगड पालघरचं नाव होईल. जसं आता आजचा हा नियोजन झाला आहे तुमचा, आता पुढचं नियोजन कसं काय असणार आहे, म्हणजे पुढचा कुठला मैदान लगेच तुम्ही धरणार आहेत? शेवटचा प्रश्न घ्या तुम्ही.
पुढचं मैदान आता संध्याकाळी घरी गेल्यानंतर नियोजन करू. आपले मतलब सहकारी आहेत त्यांना फोन वगैरे करून न चर्चा करून मग पुढचं नियोजनाचे नियोजन करू शकतो.
बरोबर. चला मित्रांनो,
आणि विषय असा आहे का विनंती आहे सगळ्या मोठ्या गाड्या गाडी मालकांना का कधीतरी एखादा विचार करा पैऱ्यासाठी. आपला एक वेळा, फक्त एकच वेळा, आम्ही एकच वेळा म्हणतो, आपला नंदी जर कमी पडला तर विषय सोडून द्यायचा, पण एक वेळा विचार करून प्रत्येकाला विनंती आहे की पैरा द्यावा म्हणून.
बरोबर. चला आपण आता यांना पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच भेटू. आणि जे आज काही तुम्हाला गुलाल घे- मिळून दिला शहरांनी, यासाठी तुम्हाला खूप खूप अभिनंदन आणि तुमची वाटचाल अशीच चालू राहो, माझ्याकडून कायम तुम्हाला शुभेच्छा असतील.
तुम्हाला पण, कारण तुमच्यामुळं पण आमच्या शहराला मुंबईमध्ये खेळायला अचानक भेटली, त्याच्यामुळं तुमचे पण खूप खूप आभार.
चला धन्यवाद.
धन्यवाद.
कर बंद.